व्हॉट्सअप गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? Welcome to my new vlog. Guys, literally चार दिवसानंतर ना आपला व्लॉग अपलोड होतोय. तर आता थोडंसं ना बिझी असल्यामुळे मला काही व्हिडिओ नाही शूट करता आला. आणि आज ना थोडंसं मी मार्केटमध्ये पण चाललोय. आणि गाईज, माझे केस बघा किती वाढले, त्यामुळे ना आज मी कटिंग पण करून येणार आहे. मला माहिती नाही कटिंग केल्यावरती कसं वाटेल काय वाटेल, पण भरपूर वाढले होते म्हणून मी म्हटलं आता कट करून येऊयात. तर आता मी चाललोय मार्केटमध्ये. तर चला आता मी इथनं बाहेर जातोय. उमेद आलाय, चला आता इथनं आपण जाऊयात गाडीवरती. गाईज आलोय बघा आपण आता. करुणाने बघा गरमागरम चहा बनवलाय, अर्धाच कप द्या, मस्त वाफ येते बघा गरमागरम. तर गाईज मगाशी ना घरी आलो आणि बघा आता व्यवस्थित कटिंग वगैरे करून घेतली मी, म्हणजे थोडेफारच केस कापले होते, कारण ते अजून जर कट केले ना तर एकदम चेहरा असा लहान दिसतो, म्हणून मी एवढंच ठेवलंय. आता ना संध्याकाळचा टाइम चालू आहे. आम्ही भाजी घेण्यासाठी गेलो होतो ना त्यावेळेस मेथी बघितली, आवडली, पण तिची प्राइस होती चाळीस रुपये. आम्हाला त्यांनी पस्तीस रुपयाला दिली. तुम्हाला मेथी दाखवतो बघा, एवढीशीच आहे पण छान भेटली. करू ना भाजी कशी आहे पण मी आणलेली व्यवस्थित आहे.
आहे व्यवस्थित आहे का निवडून घेतली मी आणि व्यवस्थित.
काय काय ठिकाणी तर भेटत पण नव्हती, ही एक भेटली सध्या आणली बघा मी. मग आज संध्याकाळी मेथीच बनवणार आहे ना?
डाळ मेथीची भाजी बनवू आपण आज मस्त.
ठीक आहे ठीक आहे. आणि आम्ही ना तुम्हाला पूर्ण रेसिपी शेअर करणार आहोत मेथीच्या भाजीची. मला ना जरा हे सांगा की पहिले माझे केस चांगले होते का आत्ताचे कटिंग केल्यानंतरचे, कारण मला पण डिफरन्स लगेच लक्षात नाही येते. मला वाटतं मी जास्तच कट केलेत, पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा कुठले चांगले होते, पहिले का आत्ताचे. आता चला आपण जाऊयात किचनमध्ये.
माझी इच्छा झाली होती मेथीची भाजी खाण्याची, तर आज मी मस्त मेथीची भाजी बनवणार आहे बघा. डाळ मेथी बनवणार आहे, तर ती रेसिपी मी तुमच्या सोबत आज शेअर करणार आहे. असं साधी पण मी केलेली आहे बघा, एका ब्लॉगमध्ये दाखवलेली आहे, पण आज मस्त मुगाची डाळ टाकून आपण मेथी बनवणार आहोत. खूप भारी लागते.
म्हणजे आपली एकदम नॉर्मलच रेसिपी असणार आहे आज, अशी काही स्पेशल वगैरे नाही.
हा, एकदम सिंपल रेसिपी आहे, ती आम्ही तुमच्यासोबत आज शेअर करणार आहोत. मेथीची भाजी धुवून घेते मी, मस्त स्वच्छ धुवून घेऊ आपण मेथी.
बघा मस्त मेथीची आंघोळ होती आता. आणि काहीच आपल्या चॅनलवरती ना थोडासा गॅप झाला, पण ना मी आता खूप सुंदर असे लोकेशन्स कव्हर करणार आहे आपल्या पुण्यामधले. तुम्हाला तर माहितीच आहे की मी थोडेफार ती ना छान छान लोकेशन्स कव्हर केलेले, त्याचे मी व्हिडिओ अपलोड पण केलेले, तुम्ही बघू शकता. तर गाईज इथून पुढे ना मी ट्राय करेल की खूप छान असे लोकेशन्स मी कव्हर करेल आणि तुमच्या बरोबर ना शेअर करेल. बघा इथे आता मस्त आपली मेथी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण बाकीचं घेऊयात.
आता आपण हे पूर्ण साहित्य कट करून घेऊ व्यवस्थित. पहिले कांदा घेऊ,
बघा इथे व्यवस्थित सर्व आता कट करून घेतले, कांदे, टमाटे, लसण आणि हिरवी मिरची. मेथी पण आपली आंघोळ करून बसली, मस्त धुवून घेतली.
लसण ठेचून घेतलाय.
मेथी फ्रेश भेटली बघ करून, हो ना.
हो,
तेल गरम झाले, आता यामध्ये ना मोहरी टाकून घेऊयात आपण.
थोडे तुम्हाला टाकायचे तर टाका, लसण टाकून घेऊ.
लसणाचा एवढा भारी सुगंध येतो ना खरंच असा, म्हणजे त्यानेच एकदम असं छान काहीतरी बनवतं असं फील होतं.
हम्म
मस्त झालंय बघा लाल लाल.
लसणामुळेच खूप भारी चव येते.
आता काय मिरची ना,
मिरची
ती नाही उडा, अरे उडाली उडाली. गाईज आमच्या इथे ना कुठली पण रेसिपी बघा खरंच एवढी भारी बनते ना, म्हणजे कारण तुम्हाला तर माहितीच आहे, माझी बहीण आणि मम्मी एवढी सुंदर रेसिपी बनवते ना, त्याची टेस्ट खरंच कधीतरी खाऊन बघा, मग तुम्हाला लक्षात येईल की मी का रेसिपीज दाखवतो दरवेळेस. कारण ते बनतेच एवढी भारी ना, त्याची टेस्ट एवढी सुंदर लागते ना की मला वाटतं बाबा हे आपल्या रेसिपीमध्ये गेलंच पाहिजे शंभर टक्के. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा.
थोडंसं मीठ टाकू आपण. असं काय नाही विशेष, असं आम्ही जे बनवतो ते साधंच बनवतो.
पण ते साधं जे बनवतो ना, पण ते तेवढं मस्त चविष्ट बनतं ना, खरंच भारी बनते उलट.
ठीक आहे, ठीक.
आता कांदा टाकून घेऊयात आपण.
हा हा
किती वेळ लागेल पण याला?
लागेल दहा पंधरा मिनिट.
हे टोमॅटो कधी टाकणार आहे?
टाकणार आहे ना दोन मिनिट.
टाकू का मी?
नाही थांब ना, थोडा कांदा भाजू दे, लाल होऊ दे, मग टाकू आपण.
ठीक आहे. जरा ठसका झाला म्हणून दार उघडतोय. हळदचा नंबर आला आता. टाक.
हळदीने कलर किती भारी येतो. धमदीप वाटी घे टाक.
टमाटे दिसतानाच किती भारी दिसतायत.
हा, तुम्हाला जर दिवाळी निमित्त काही रेसिपीज बघायच्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला थोडे थोडे जमतात पोह्यांचा चिवडा वगैरे, शंकरपाळी. आपण नक्की रेसिपी बनवून <laughs> येते येते मला व्यवस्थित.
आपल्याला बनवता येईल ना पण नक्की? आणि जर काही चुकलं तर
मला चिवडा छान येतो, शंकरपाळे पण येतात. तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला नक्की रेसिपी दाखवेल.
बघू आपण. जर एखादी कमेंट आली ना तर प्रयत्न करू आपण, बघूयात.
हा,
सध्या आपल्या मेथीच्या भाजीवरती आपण फोकस करू. आता बघा मस्तपैकी डाळ आपले टाकून घेऊयात.
डाळ धुवून ठेवू
मस्त सुकली पण ती
आणि मेथी पण घे, सोबतच टाकून देऊ.
मेथी पण मस्त दिसते बघा. आता टाकू का मीच?
हा टाक. अरे थांब, पाणी असेल त्यात, कारण ह्यामध्ये पाणी आहे बघा,
अरे हा,
पाणी पण गेलं असतं ना. काहीच न करता दोन मिनिटं असं आपण पाणी हे करू, तर दोन मिनिटं आपण झाकून ठेवू, म्हणजे नरम होईल लगेच मेथी.
<coughs> थोडा ठसका झाला ना, गॅलरीत जाऊयात आता. ते जरा भाजीमुळे ना ठसका झाला होता म्हणून जरा गॅलरीत आलोय. शांत वाटतं बघा, थंडगार वातावरण झालंय. काल पडलेला पाऊस पण आता बघा एकदम थंड वातावरण आहे आजचं. आलोय बघा आपण किचन मध्ये. झाली आहे ना?
झाली कुठे? मिक्स करून घेऊ आता.
अरे अजून काहीच नाही झालं उलट.
थोडं मीठ लगेच टाकून घेऊ, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल भाजीमध्ये. मेथीच्या भाजीमध्ये व्यवस्थित मीठ मिक्स झालं पाहिजे. मेथीची भाजी ना थोडी उष्ण असते ना, त्यामुळे यामध्ये ना मुगाची डाळ टाकतात. म्हणजे मुगाची डाळ कशी खाण्यासाठी एकदम थंड असते ना.
अरे पण मस्त दिसते बघ भाजी आताच.
खूप छान लागते डाळ मेथी, माहितीये का? आमच्या घरात भाकरी बनवणार आहे मस्त.
याबरोबर काय बनवलंय तू? ज्वारीची?
हा, कारण आमच्या इथे धम्मदीपला जास्त आवडत नाही ज्वारीची भाकरी, त्याला चपातीच आवडते.
तसं काही नाही, मला थोडस चपाती आवडते, पण ठीक आहे मी खातो भाकर, तसं काही नाही.
पण त्याला खूप अशी चपातीच आवडते जास्त, भाकरी नाही आवडत. आमच्या घरात सर्वांना ही भाजी खूप आवडते. आता ह्याला लो फ्लेम वरती आपण थोडंसं ठेवून देऊ.
किती वेळ? दोन दिवस ना?
हो
फटाका फुटला राव. अजून दिवाळी बघा सुरू पण नाही झाली, लगेच फटाके फोडतात. समोर बघा चंद्र दिसत असेल, अर्धाच दिसतोय. भाजी तर आता आपली होती बघा दहा पंधरा मिनिटात, तोपर्यंत भाकर करून घेते ना
हा, तोपर्यंत आपण कढई इकडे ठेवू आणि भाकरी करून घेऊ मस्त.
मी. तोपर्यंत बसतो जरा शांत, आता मोबाईल चार्जिंगला लावतो.
हा बस, मस्त झाली बघा डाळ मेथी आपली रेडी.
गरम गरम वाफ येते हातावरती बघा, तवा पण गरम झालाय.
डाळ
आणि इथे बघा मस्त आता ज्वारीची भाकर पण बनवणार आहे.
मेथीच्या भाजीसोबत ना भाकरीच छान लागते खाण्यासाठी. का त्यामध्ये बनवायची चपाती?
नको आता ठीक आहे, भाकरच ठीक आहे, नेक्स्ट टाइम बघू चपाती आपण. गाईस तुम्हाला माहिती नाही, मला सुद्धा ना मस्त भाकर बनवता येते, मीच करुणाला शिकवली बघा.
ह्याला एव ह्याला एवढ्या छान भाकरी येतात ना, आम्हाला पण येत नाहीत, एवढ्या भारी येतात धम्मदीपला.
मी दाखवेल तुम्हाला कधीतरी.
काय माहिती त्याला स्वयंपाकातलं बाकी काहीच येत नाही, फक्त भाकरीच येते बघा.
गाईज म्हणजे ना मला दुसरं काही नाही जमत, पण ना भाकर मला एवढी परफेक्ट जमते ना, म्हणजे गोल मी दोन्ही हाताने बनवू शकतो, कुठलं लेफ्ट राईट सगळं फिरू शकतो, एवढी सुंदर मला भाकर बनवता येते.
खरंच आहे,
मी दाखवेल बघा कधीतरी वेळ भेटला ना व्यवस्थित तुम्हाला सेपरेट मी कसे बनवतो ना तुम्हाला दाखवेल बघा. म्हणजे पीठ चुरण्यापासनं भाकर बनेपर्यंत सगळं मला बरोबर जमतं, मी दाखवेल तुम्हाला नक्कीच कधीतरी. ही बघा आपली मस्त गोल भाकर बनली आहे,
एवढी पण गोल नाही आहे, ठीक आहे बरं ठीक आहे.
मी शिकवली करुणाला. <laughs> टाक आता
धम्मदीपने शिकवलं मला. चटका बसायचा नाही तर मला खूप चटके बसतात सारखे.
ते कॉर्नर राहिला एक.
पूर्ण लावून घ्यायचं बस. लागले का बघ.
हम्म, आता मस्त झाली. आता बघा गरमागरम आपली भाकर शेकतीये मस्त जाळावरती. जाळणं म्हणजे आपल्या गॅसवरतीच, पण मस्त शेकणार आता.
काय नाही, दहा मिनिटात आपल्याला जेवणच घ्यायचं आता. रेडी झाले सगळं. भूक लागली का धम्मदीप?
नाही अजून तरी नाही, दहा मिनिटात बघू आता व्यवस्थित पूर्ण. आता डायरेक्ट जेवायलाच बसू आपण. हा मस्त झाली. गाईस बघू जर काही भाकर फुगली ना तर करुणाला आपण काहीतरी गिफ्ट देऊ, पण मला नाही वाटत फुगणार.
काय काय गिफ्ट देणार?
गिफ्ट
हा
बघू, एक नारळ देऊ आपण.
नारळाचं काय करू म्हणजे
पण फुगणार का बघूयात आपण.
बघू,
तरी पण ही भाकर फुगो नाही तर नाही, पण बघा किती मस्त दिसते दिसण्यावरनच. अरे फुगते की खरंच फुगते बघ.
काय माहिती बघू. खूप छान फुगतात भाकरी अशा मस्त.
हा फुगली फुगली,
बघ धम्मदीप
वा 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 वा.
काय गिफ्ट आहे
ते बघू आता उद्या देतो. गाईस बघा खरंच किती मस्त भाकर फुगली. मला वाटलं नाही फुगणार, पण मस्त फुगली की रे.
काय माहिती.
जाऊ द्या, तुला उद्या गिफ्ट देतो, आत्ता नाही.
हा
मस्त झाली, छान शेकली.
बघा, मी शिकवल्यामुळे करुणाला किती मस्त <laughs> जमतायत.
ठीक आहे, धम्मदीपला श्रेय याचं पूर्ण.
तर गाईज फायनली बघा आपली आता मस्तपैकी डिश रेडी झालेली आहे. मेथी पण मस्त झाली आहे आणि ही मटकी आहे बघा, मगाशी बनवली वाटतं, म्हणजे मेथी बनवण्याच्या पहिलेच बनवली आहे. बघा आता मस्त ज्वारीची भाकर पण आहे. आता आम्ही गरमागरम जेवण करून घेतो. तर आता ना आम्ही पूर्ण फॅमिली मिळून जेवण करतो. तर तुम्हाला ना हा व्हिडिओ कसा वाटला ना आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि थोडं जरी आवडला असेल ना तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.